नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण अगदी अचूक प्रमाण वापरून अजिबात तेलकट न होणाऱ्या आणि एकदम खुसखुशीत गव्हाच्या कापण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आपण सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला एका भांड्यामध्ये 1 कप एवढा गूळ घ्यायचा आणि त्यामध्ये 1 कप एवढंच पाणी घालायचं. गॅस सुरू करायचा आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. याला या पद्धतीने हलवत आपल्याला यातला जो गूळ आहे तो पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. याला खूप जास्त वेळ आपल्याला उकळून घ्यायचं नाही, फक्त यातला जो गूळ आहे तो पूर्ण विरघळला की गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची. आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. मी गॅस बंद करते आणि हे गार होण्यासाठी ठेवते. आता तोपर्यंत आपल्याला एका भांड्यामध्ये 2 कप एवढं गव्हाचं पीठ घ्यायचे, त्यामध्ये पाव कप एवढा बारीक रवा घालायचा आहे. रवा अगदी बारीक असावा आणि 2 टेबलस्पून एवढं यामध्ये बेसन घालायचे. चिमूटभर आपण मीठ घालूयात, यामुळे चव छान लागते. थोडी मी बडीसोपची पावडर घालते आणि थोडी वेलची पूड घालते. आता हे सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर अगदी खुसखुशीत कापण्या होण्यासाठी प्रमाण असंच वापरा. आता एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करायला ठेवूयात. तर साधारण 2.5 टेबलस्पून एवढं मी तेल गरम करायला ठेवले. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की या पिठामध्ये घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचे. चमच्याने मिक्स करते सुरुवातीला आणि हे थोडंसं गार झालं की याला हाताने छान आपल्याला पिठाला चोळून घ्यायचे. हे जे मोहन आहे पिठाला चांगलं चोळलं गेलं तर आपल्या ज्या कापण्या आहेत मस्त खुसखुशीत होतात. फक्त जे प्रमाण आहे, जर तुम्ही तेलाचं प्रमाण खूप जास्त घेतलं तर आपल्या ज्या कापण्या आहेत ऑइली होऊ शकतात, त्यामुळं प्रमाण व्यवस्थितच घ्या. आणि खूपच कमी जर तेल किंवा तूप घातलं तर तरी खुसखुशीत होणार नाही, त्यामुळे याचं प्रमाण व्यवस्थितच असायला हवं. तेलाचं किंवा तुपाचं मोहन घातल्यानंतर आपलं जे पीठ आहे या पद्धतीचं व्हायला हवं. आता आपलं पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. याला मी व्यवस्थित मिक्सही करून घेतलं आहे. पिठाला छान हे चोळून घेतलेलं आहे. आता आपण जो गूळ विरघळवून ठेवलेला होता, हे जे पाणी आहे गुळाचं तेही गार झालेलं आहे. हे गार झाल्यानंतरच आपल्याला पिठामध्ये घालायचे आणि हे मी गाळून घेतले, म्हणजे जरी गुळामध्ये काही खडे असतील किंवा काही कचरा असेल तर तो यामध्ये येणार नाही. तर हे सगळंच पाणी आपल्याला यामध्ये लागतं. जर आपण 1 कप गूळ घेतला, त्यामध्ये 1 कप पाणी घातलं, 2 कप गव्हाचं पीठ घेतलं तर तेवढ्यासाठी आपल्याला एवढं पाणी सगळंच लागतं. तर या पद्धतीने आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला सेमी सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार करायचा. पीठ खूप जास्त घट्टही नको आहे किंवा अगदी चपातीच्या पिठासारखंही नको आहे. गरज वाटली तर थोडंसं साधं पाणी यामध्ये घालू शकता. या पद्धतीचं पीठ भिजवायचे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचे. 10 मिनटामध्ये यातला जो रवा आहे छान भिजला जातो. 10 मिनटानंतर पुन्हा एकदा याला थोडंसं हाताने मऊ करून घ्यायचे आणि यातला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची.
आता तोपर्यंत आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवूयात, म्हणजे आपण ही पोळी लाटूस तर आपलं तेलही व्यवस्थित गरम होईल. आता पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे, तर जेव्हा आपण ही पोळी लाटतो तर ती अजिबात पोळपाटाला चिटकली नाही पाहिजे किंवा त्याला पीठ तेल काहीच लावायची गरज नाही पडली पाहिजे. काहीही न लावता या पद्धतीने पोळी आपली लाटता आली पाहिजे, म्हणजे आपली पिठाची कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे. जर तुम्ही खूप पातळ पीठ केलं तर मग त्याला वरून तुम्हाला ॲडिशनल पीठ लावावं लागेल आणि मग आपल्या ज्या कापण्या आहेत त्या पातळ होतील. त्यामुळे पीठ व्यवस्थित भिजवून घ्या, वरतून त्याला खसखस लावून घ्यायची आणि पुन्हा लाटण्याने लाटून घ्यायचं. म्हणजे आपली जी खसखस आहे ती याला व्यवस्थित लागली जाते आणि त्या तळताना तेलामध्ये सुटत नाही. याआधीसुद्धा मी बाजरीच्या पिठाच्या कापण्याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्या पण खूप मस्त होतात, खमंग लागतात. आता याला कट करून घ्यायचे. या पद्धतीने मी कट करून घेते आणि पोळीची जी जाडी आहे खूप जास्त जाडही ठेवायची नाही आपल्याला, तर आपली जी चपाती असते त्यापेक्षा थोडी जाड ठेवलेली आहे. आता इथे काही पिठाच्या कापण्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आपलं तेलही गरम झालेलं आहे. तेलाचं जे टेम्परेचर आहे मीडियम असायला हवं. अगदी कडकडीत जर गरम तेल असेल तर कापण्या वरतून पटकन लाल होतील आणि आतमध्ये कच्च्या राहतील आणि मग त्या खायला चांगल्या लागणार नाहीत. त्यामुळे मीडियम गरम करायचं तेल आणि तेलामध्ये मावतील एवढ्याच कापण्या यामध्ये घालायच्या. जर तुम्ही एकदाच यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कापण्या घातल्या तर तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होतं आणि मग त्या खूप ऑइली होतात. त्यामुळे यामध्ये मावतील एवढ्याच कापण्या घालायच्या आणि त्याला छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेलाचं टेम्परेचरही खूप जर कमी असेल तर आपल्या कापण्या ऑइली होऊ शकतात, त्यामुळे मीडियम गरम तेलामध्येच याला तळून घ्यायचे. आता या छान तळल्या गेलेल्या आहेत, यापेक्षाही लाल नाही करायच्या, कारण तेलातून काढल्यानंतरसुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस सुरूच असते. तर इथे बघू शकता आपल्या मस्त अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. मी सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत, अजिबात ऑइली झालेल्या नाहीत आणि खूप खुसखुशीतही झालेल्या आहेत. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा.